जर म्हटली तर भुजबळांच्या पाठीमागे राहू शकता का? कुणाल भाऊ दराडे का माणिकरावजी शिंदे की गोरख आबा पवार की सचिन भाऊ आहेर की तुमचे ते जयदत्त आप्पा होळकर?
तसं काही नाही, जरांगे पाटील जे सांगतील तोच उमेदवार ठरणार, त्याच्याच पाठीमागे आम्ही सगळे राहू आणि छगन भुजबळ येणार बी नाही येवला तालुक्यात.
ते तर 2 दिवसापूर्वी बोलले की काळजी करू नका, मी मोठ्या मताधिक्याने परत निवडून येणार.
तुमचा काटा होणार येवला तालुक्यात. तुम्ही हे स्वप्न बघायचंच नाही, तुम्ही घरीच राहायचं.
का एवढा भुजबळांना विरोध का तुमचा?
जातीवाद करतो भुजबळ हा बेराडा माणूस, हा नालायक.
ते तर म्हणता तुम्ही ते तर म्हणते तुम्ही जातीवाद करता.
आम्ही जातीवाद करत नाही, भुजबळ जातीवाद.
जरांगे पाटलांनी जातीवाद केला म्हणे.
जरांगे पाटील हे जातीवाद करतच नाही. हे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल ते प्रयत्न करताय. हा जातीवादी आहे, हा येवला तालुक्यात नकोय. हा फक्त हे आपोआपच होतं, मी पाणी आणलं, असं आणलं. अरे तू काहीच नाही आणलं.
संभाजी भिडे जे आहे गुरुजी, भिडे गुरुजी.